कोल्हापूर पाठोपाठ आता सांगलीच्या जत नगर परिषद निवडणुकीसाठी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित निवडणूक लढवणार असल्याचं अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते विलासराव जगताप आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते सुरेश शिंदे यांनी पत्रकार परिषदेमधून जाहीर केलंय. दरम्यान नगराध्यक्षपद निवडणुकीसाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून सुरेश शिंदे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्याबरोबरच या निवडणुका दोन्ही राष्ट्रवादी घड्याळ चिन्हावरती लढवणार असल्याचं माजी आमदार विलासराव जगताप यांनी सांगितलंय.
शरद पवार गट आणि आमचा अजितदादाचा गट आणि बसपाचा अतुल कांबळेचा गट या तिघांनी मिळून ही निवडणूक लढवायचं ठरवलेलं आहे. आणि याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे घड्याळ चिन्हावर लढवायचं ठरवलेलं आहे. मग फक्त हे बसप आहे त्यांनी मात्र त्यांच्या हाती चिन्हावर लढवायचं ठरलं आहे. त्यांना जे सीटा मिळतील त्या पद्धतीने लढवतील. आम्हाला जे सीटा मिळतील आम्ही दोघं मिळून मेरिटनं सीटा काढू.
आमची आणि जगताप साहेबांची दोन राष्ट्रवादी Congress युती होऊन या युतीमधनं आम्ही ही निवडणूक लढवत आहे. निश्चितपणानं जनतेच्या समोर एक चांगला चांगला अजेंडा घेऊन आम्ही जाऊ आणि निश्चितपणानं 23-0 करू, हे आमचं हे आहे.
आगामी निवडणुकीत काही ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का अशी चर्चा सध्या सुरू आहे. यावरून मंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बिहारचे निकाल पाहिले का असा प्रश्न करत कोणीही एकत्र येण्यानं काहीही फरक पडत नाही असं म्हणत राष्ट्रवादीला त्यांनी टोमणा लगावलाय.
शिराळा आणि जत वेगळी राष्ट्रवादी दोन्ही एकत्र, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन त्या ठिकाणी लढतायत अशी परिस्थिती आहे.
जतमध्ये तर गोपीचंद पडळकर जिंदाबाद आहे. आज बिहार पाहिलं ना, बिहारचे निकाल पाहिले ना, तर कोणी एकत्र येण्याने काही फरक नाही.
हा. हो.
धाराशिवचे माजी खासदार रवींद्र गायकवाड यांचे पुत्र किरण गायकवाड निवडणुकीच्या आखाड्यामध्ये उतरले. नगरपरिषद निवडणुकीसाठी त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. उमरगा नगरपरिषदेसाठी अध्यक्षपदासाठी ते मैदानात उतरलेत. शिवसेनेकडून त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. वाशिम जिल्ह्यातील 4 नगरपालिकांसह एका नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि Congress महाविकास आघाडी म्हणून लढवणार आहे. शिवसेना खासदार संजय देशमुख, Congress आमदार अमित झनक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाबाराव खडसे पाटील यांनी एकत्रितपणे बैठकीत हा निर्णय घेतलेला आहे. भाजपच्या पराभूत करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीला निमंत्रण देऊन देखील कोणताच प्रतिसाद न मिळाल्यानं महाविकास आघाडी म्हणून लढवणार असल्याचं सांगण्यात येत आहे. भंडारा जिल्ह्यातील 4 नगरपरिषद निवडणुकीसाठी महाविकास आघाडीच्या सर्व एकत्रित पक्षांनी आघाडीमध्ये निवडणूक लढवावी असा आमचा प्रयत्न आहे. मात्र आम्हाला जर अन्य पक्षांचं सहकार्य मिळालं नाही तर आमची स्वबळावर लढण्याची तयारी आहे, अशी माहिती ही ठाकरेंच्या शिवसेनेचे भंडारा संपर्क प्रमुख प्रदीप खोपडे यांनी दिली आहे. भंडाऱ्याच्या काही ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवारांची तयारी झालेली असून आघाडीची वाट न बघता त्यांचे उमेदवारी अर्ज हे दाखल करणार असून मुंबईमध्ये ठाकरे बंधूंचा ब्रँड चालतो, त्यामुळे मुंबई महानगरपालिकेवरती नक्कीच भगवा फडकेल असा विश्वास देखील ठाकरेंच्या शिवसेनेचे भंडारा संपर्क प्रमुख प्रदीप खोपडे यांनी व्यक्त केला आहे.
भंडारा जिल्ह्यातील नगरपरिषदांसाठी आज आम्ही कलेक्टर यांना निवडणुकीच्या प्रक्रियेनुसार काही फॉर्म देण्यासाठी आलो होतो. भंडारा जिल्ह्यामध्ये आम्ही ज्या 4 नगरपरिषदा आहेत त्याच्यामध्ये महाविकास आघाडी आली एकत्र तर आम्ही एकत्र लढूयात, नाही तर आम्ही आमच्या स्वबळावर लढण्यास समर्थ आहोत. आजही चारही नगरपरिषदांमध्ये आमच्याकडे आमचे बऱ्यापैकी उमेदवार, सक्षम उमेदवार आमच्याकडे आहेत. भंडाऱ्यामध्ये आहेत, साकोलीमध्ये आहेत, पवनीमध्ये आहेत, तुमसरमध्ये पण आहेत. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन बाकीच्या घटक पक्षांशी एकमेकांशी विचार करून योग्य पद्धतीने आम्ही त्याच्यामध्ये उतरण्याचा प्रयत्न करत आहोत.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.